आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने उज्वला थिटे पाटील यांनी घड्याळ चिन्हावर उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहाटेच हा अर्ज सादर करण्यात आला. अर्ज दाखल केल्यानंतर सोशल मीडियाद्वारे प्रतिक्रिया देताना थिटे पाटील म्हणाल्या, मोहोळच्या बहिणींनो, आज आपण इतिहास रचला. स्थानिक विकास, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांची सेवा यांचा दृढ निश्चय त्यांनी व्यक्त केला. विशेषतः महिला, पुरुष, शेतकरी, युवक आणि लघु उद्योजकांसाठी ठोस निर्णय घेण्याला आम्ही प्राधान्य देणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी पोलीस बंदोबस्तात अनगर नगरपंचायत कार्यालयात पोहोचून त्यांनी आपला अर्ज दाखल केला. या संपूर्ण प्रक्रियेचे फोटो आणि व्हिडिओ स्वतः थिटे पाटील यांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केले आहेत. दरम्यान अनगरमध्ये अनेक वर्षांपासून सुरू असलेली बिनविरोध निवडणुकीची परंपरा यंदा मोडत असल्याने स्थानिक पातळीवर राजकीय उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. यंदाच्या निवडणुकीत स्पर्धात्मक लढत पाहायला मिळण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत असून आगामी राजकीय समीकरणांवर याचा दूरगामी परिणाम होऊ शकतो. अनगर नगरपंचायतीची ही पहाटेची घडामोड सध्या संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे.
की असं प्रसार केला जातो की अनगरमध्ये महिलांना स्वातंत्र्य नाही आहे आणि त्यांचं स्वागत आहे, की असं काही नाही, चुकीची माहिती सांगितली जाते.
पण आज त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये यावं लागलेलं आहे.
नाही, ते त्यांनी केलेली स्टंटबाजी आहे. तसं काही तर त्यांच्यासाठी कुणी काही अडथळे निर्माण केलेले नव्हते, हे त्यांनी दाखवलेलं आहे.